कॅश ठेवली आहे जरा जाऊन विचार जरा बघ ना कॅशच्या बाबतीचा आरोप हे ठाकरे सेनेचे आश्चर्य आहे कधीतरी सगळे सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना जरा विचारा आणि त्यांनी या सगळ्या कॅश च्या बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही त्यांनी तो बोलूच नाही नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन कधीतरी फॉर्म फॉर्मा ला घ्यायला लागेल मग पळापळ होईल कशी आणि व्हिडिओ आलेला सत्यता तपासतील ना सत्यता तपासल्यानंतर काय झालंय तुमच्या एक दिवसाची ती, ती, ती बातमी एन्जॉय करा ना आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे काय म्हणतोय आदित्य ठाकरे असं की सरकार हे तुपाशी आहे शेतकरी उपाशी हो बापरे म्हणून तो बोलतो ना उद्धव ठाकरे तुपाशी शिवसेने तोच विषय म्हणून बोलतो आदित्य ठाकरेला विचारा कधीतरी चल तुझ्या तुझ्या जमीन थोडी खोदून दाखव आणि किती काय काय ठेवलंय आतमध्ये हे कधीतरी बाहेर येऊन ना मग कॅश चा आरोप कोणी करावा याच्यावर कळेल युवतीवाला येतात बाहेर येतात तुला कशाला सांगू <laughs> और काल चंद्रशेखर बावन यांनी विधान केलं की वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत आमचं काम चालू आहे आणि आमची भूमिका तीच आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे तुम्ही ते प्रश्न त्यांना विचारा ना